Hi all and welcome back to our YouTube channel. So आज मी तुमच्यासोबत दोन अशा breakfast recipe शेअर करणार आहे ज्या हेल्दी आहेत, प्रोटीननी भरलेल्या आहेत आणि सगळ्यात मेन म्हणजे टेस्टीसुद्धा आहेत. सो वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण बनवतो आहे मूगलेट. त्यासाठी मी पिवळी मुगाची डाळ रात्रभर भिजत ठेवली होती. आता यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला आवडतील त्या भाज्या ॲड करायच्यात. तरी मी इथे बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक किसून घेतलेलं गाजर, बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मूगलेट बनवायच्या आधी यामध्ये अर्धा चमचा इनो ॲड करायचा आहे आणि त्यावरती थोडंसं पाणी घालून हे परत एकदा बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मूगलेट बनवण्यासाठी मी पॅनमध्ये अर्धा चमचा बटर घेतलं आहे. बटर चांगलं मेल्ट झालं की यामध्ये 2 ते 3 चमचे हे बॅटर घालायचं आहे आणि चमच्याने हे थोडंसं जाडसर असं पसरवून घ्यायचं आहे. तर मूगलेट पसरवून झाल्याच्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं बीट किसून घालायचं आहे, त्यामुळे आपलं जे मूगलेट आहे ते हेल्दी बनतं. तर खालून चांगले बाजू मोकळ्या झाल्यानंतर दुसऱ्या साईडनीसुद्धा आपल्याला हे क्रिस्पी असं भाजून घ्यायचं आहे. तर वरची साईड तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी झाली आहे. तर हे मूगलेट आहे ना क्रिस्पी खायलाच खूप छान लागतं, त्यामुळे तुम्ही हे गरम गरमच खा. तर आता आपलं मूगलेट रेडी झालेलं आहे. गरमागरम आपण प्लेटमध्ये सर्व करूया. तर हे मूगलेट तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबतसुद्धा एन्जॉय करू शकता. खायला खूप जास्त टेस्टी लागतं आणि हा हेल्दी ऑप्शनसुद्धा आहे. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. तर आता नेक्स्ट आपण बनवतो आहे पनीर टोस्ट सँडविच. त्यासाठी मी इथे 100 ग्रॅम पनीर बारीक असं किसून घेतलेलं आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेलं गाजर, बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची आणि कट करून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची. त्याचबरोबर आवडीनुसार बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची ॲड करूया. चवीनुसार मीठ, इथे मी पिझ्झा टॉपिंग जो सॉस असतो तो थोडासा ॲड केलेला आहे आणि त्याचबरोबर थोडंसं मेयोनीज ॲड केलं आहे. तुम्हाला आवडतील ते सॉससुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता किंवा रेड चिली फ्लेक्स पण ॲड करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर हे आपलं मिश्रणसुद्धा रेडी आहे. तर मी इथे गव्हाचे ब्रेड यूज केलेले आहेत. आता या ब्रेडला आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जितकं मिश्रण हवं आहे तितकं तुम्ही हे ब्रेडला लावून घ्यायचं आहे आणि एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे. यावरती दुसरा ब्रेड ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपलं एक सँडविच रेडी झालेला आहे. आता याला टोस्ट करण्यासाठी मी इथे ग्रिल पॅन घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं बटर घालायचं आहे. बटर चांगलं मेल्ट झालं की यावरती आपलं सँडविच ठेवायचं आहे आणि दोन्ही बाजूंनी चांगलं क्रिस्पी एकदम होईपर्यंत याला टोस्ट करून घ्यायचं आहे. हे असंच तव्यावरती भाजलेलं सँडविच खायला खूप जास्त टेस्टी लागतं. तुम्ही बघू शकता याच्या आवाजावरूनच एकदम क्रिस्पी झालेलं आहे. तर आता आपण कट करून घेऊया. तर हे सुद्धा सँडविच तुम्ही चटणीसोबत किंवा सॉससोबत एन्जॉय करू शकता. तर या दोन्ही रेसिपीज घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.